हॅलो.
हॅलो.
कुठे?
हा, हे काय तुझी वाट बघत बसले.
तुला काय आठवण येत नाही? ऐक ना, मी लय कंटाळले इथं.
हा. कंटाळा आला?
हा ना, रोजची कटकट, रोजची कटकट. त्याच्या
मग मी तर तुला म्हणतोय चल लवकर, पण तुझीच तयारी नाही.
पण जायचं कसं काय?
जायचं काय, तू नुसती ये, मी लगेच तयार आहे बघ तुला घेऊन जायला.
मग आजचा प्लॅन करायचा का आपण जायचा?
हा चालतंय.
मी घरून काही घेऊन येऊ कपडे वगैरे, काही सोनं नाणं, का तसंच येऊ?
नाही नाही, अगं एक काम कर ना, सोनं नाणं घे, चार पैसे असतील तर घे, उद्या आपल्याला रस्त्यात कामाला येतील ना.
पैसे आहे आणि त्यांनी आता जी पोत केलेली ती पण आहे.
आहे का?
कानातले वगैरे आहे. हा,
मग बरं झालं ना, पैसा भरपूर आहे उलटा आपल्याला.
तू पण थोडंफार घे, माझ्या पैशावर नको.
नाही अगं मी पण घेतो ना पैसे, तू कशाला काळजी करते?
हा मग तू घे पटकन, मी पण घेते आणि आपल्या त्या पॉइंटवर भेट, आपण तिथून जाऊ.
हा हा, आपल्या अड्ड्यावर ये मग, पिशवी भरून ये बरं का.
हा चालेल, हा ठेवू का? हा नाही, पिशवीने आणते मी, फक्त दागदागिने आणते.
हा मग तेच की दागिन्याचेच पैशाची.
हा चालेल, आणते. हा ठेवू का?
हा
हा चल बाय.
नाही, बोल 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 बोल. कोण होतं? कोण होतं? कोण होतं?
मग कुठं कोण होतं?
कोण?
कुठं कोण होतं?
फोन दे इकडं, फोन दे इकडं, फोन दे इकडं.
कुठं कोण? फोन कशाला?
फोन फोन ना. कोण होतं? कोण होतं?
कुठं कोण होतं का?
कुठं कुठं जायचं?
डोक्यात फरक पडला काय?
कुठे जायचं तुला? कुठे जायचं?
कुठं चालले?
कुठे जायचं सांग, कुठे जायचं?
चालले कुठं?
कुठे जायचं सांग.
हात खाली करा. कुठं चालले मी?
कुठे भाई नवरा आहे तुझा, रुबाब न करू, तुला सांगतो.
ते घरून फोन आला होता माहेरून.
कोणता फोन आला? बाहेरून फोन आला काय म्हणतो ती?
हा बोलली काय करते जनावर तू?
कुठे भेट?
म्हटलं भांडणं झाले आमचे, आणि ये निघून घरी.
हा हा का?
हा मी चालले आता निघून माहेरी.
कुठे झाली?
कुठं?
काय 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 जायची गरज नाही.
मी माहेरी जाणार आहे.
मी तुला आता घराच्या बाहेर निघून जाणार, घरात कोंडू टाकीन. हागायला घरात, मुतायला घरात, खायला घरात.
जास्त आवाज करू नका, तुम्हाला लय त्रास दिलेला आहे. मी माहेरी चालले, माझ्या माहेरी सगळं सांगणार आहे मी.
तू काय करशील? तू काय करशील?
काय मी सांगाल माझ्या आईला.
काय करशील? काय करशील तू? काय करशील तू मला सांग. तू
हो मी माझ्या आईला सांगणार आहे. तुम्ही रोज
काय सांगशील? काय सांगशील?
थांबा, मी चालले.
नाही, कुठे झाली मला सांग.
मी माहेरी चालले.
हं? हं? बोल बोल बोल. तोंड ठेसून टाक सापावणी तुझं, सापावणी तोंड ठेसून टाक या आईची दुकर ते.
सांगते, माहेरी चालले मी. तुमची एकच बायको आहे ना?
हा मी एकच बायको आहे ना. हा तो तुला येतो नवरा जीव लावतो.
हा लावते ना मग.
हा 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 जो हा हा आणि फोन परत लावायचा नाही ना.
आजपासून लावणार तुम्हाला जीव, रोज जीव लावणार. हा नाही फोन फोन राहू दे ना मग.
हा फोन इकडे दे, फोन इकडे दे, फोन दे, फोन दे इकडं.
धर धरा धरा. मी आजच्या दिवस माहेरी चालले.
माहेरी मी नाही घालतो तुला.
नाही मी एकटी जाते.
हा मला आधी स्वयंपाक कर.
हा स्वयंपाक करून जाते,
तू कशी माहेर जा, तुझ्या माग माग होतो ना मी. पाहतो तू तू माहेरच काढतो मी.
स्वयंपाक करून जाते मी.
तू आहे ना.
स्वयंपाक करून जाते.
हा
तुम्ही जा वावरात, त्यावर मी आले स्वयंपाक करून.
हा जर नाही आली माहेर आलो ना तुला तिकडं तुझ्या आई ठोकी बघ ठोकी.
फोन देऊन जा ना तेवढा.
फोन नाही लागत होय.
अहो ऐका ना, तुम्ही चांगला नवरा, एकच बायको, तुम्हाला माझी काळजी तुम्ही नाही करणार तर कोण करणार?
ते इथं दुकान मी ते माल लय तुया का जीव लढवतो, लय जीव लढवतो. पण तू ना तू चांगली वागत नाही माझं सगळं.
ना आजपासून वागणार आहे. दोन टायमाचं खायला, दोन टायमाचं सुख सगळं देणार आहे.
आणि गेली ना सकाळची गेली का संध्याकाळी घरी घरी यायचं माहेरून.
कुठून? हा दुपारी लगेच एक तासात येणार आहे मी.
हा नाही तर उद्या सकाळ बाहेर आलो तरी ते घरा करायला दारू पिऊन.
नाही एक तासात मी येते. जाऊ का?
हा जावं मी फोनवर बोल का हा हा जावं यायला खुशाल फोनवर बोलत माई संग म्हणे मी आले ना, मी इकडे भेटन तिकडे भेटन.
मग स्वयंपाक नाही करत मी, जाते आता. नाही फोनवर नाही बोलत. जाऊ का? हॅलो
हा काय झालं?
ऐक ना, तो मानावर आलता आता, मला लय मारायला धावला होता, लय मारलं त्याने मला.
मारलं तुला?
हा
आईला काय ते हरामखोर आहे ना, तुला नुसता मारतोस का?
हा तू ये, हा तू ये पटकन, मी स्वयंपाक पाणी काहीच करत नाही, तशीच येते.
बरं बरं ये.
हा ये, हा ठेवू का?
हा.
कर म्हणा स्वयंपाक स्वतःच.
पाणी भरायला लागत आहे. पहिलं तर जेवण करतो, भूक लागली. तिला म्हणलं स्वयंपाक करून जाय, स्वयंपाक केलाच ना दानकावून जेवतो ना अख्खं वावराच्याच भरून टाकतो. तिला नाही काय काळजी जमीन जागेची, हाय शिरपतराव कष्ट करतोय, ती हाय खाती बसून जाते माहेर येते घरी, जाते माहेर येते घरी. जाऊन दे, पहिले जेवण करते म्हणा, भूक लागली पोटाला.
हॅलो,
हो मी काय म्हणतो, माय मंडळ दिसली का इकडं?
मग हा
मंडळी इकडे नाही दिसली बा.
नाही हो.
तुला मला म्हणतो मी घरात स्वयंपाकाला तर घरात नाही.
बर काय साडी काहीच नाही केली ती.
आसपास साडी ना, साडी अशी आहे टिपके टिपक्याची ते साडीचं काय, पण मग ती ना मला म्हणे मी डबा करते डबा करते डबा करते.
हा.
हा
मग काय झालं, काय तपासच लागा ना.
अरे पण तिचं तोंड बांधलं होतं ते आपल्याला ओळखू येईना त्याची याचीच बायको कोणची बायको.
नाही हो, एक तोंड बांधेल बाई गेली, आमचं साडीकडे लक्ष नाही राहिले.
झाली आमची थोडी कुरबुर होत यायला, ती ना लय डोक्यात मोडेल बाई, एका नावाला हिरीत उडी टाका बसली.
काय हे? नाही नाही, तू ज्या रिकामा दारू पिऊन त्रास देत असेल बायकोला.
आणि दारू नव्हतं पिल काय काय दारू कवा पितो का संध्याकाळचं पितो, असं कवा नाही पित दारू मी.
मग काय, मग कशी काय जाईन बायको?
नाही
तेच मला काय कळा काय झालंय.
तो काहीतरी हानमार केली असेल.
नाही बा ती फोनवर बोलत होती, मी दामकावली तशी.
मग आता आपल्याला याची खोड माहित नाही का हा कसा आहे.
पहिले लय मारत होतो, आता नाही मारित मी, आता शहाणा झालोय.
मग
पहिलं मी येडेपणा.
त्यानं ते फोन धरली का काय नाही बोलत होते.
बरं माझी विहिरी पाहिलं मग.
हिरी पाहिलं
हा कुठंच काही नाही, कडका नाही.
त्या बाबेची इयर पाहिली का?
पाहिली ना, तिकडे जाऊन पाहिली ना.
असं का? हे आहे.
आता तिथं तळ उघडा ना, तिथं काय कोणी उडी टाकणार आहे.
नाही नाही, पाणीच नाही त्याच्या एरीला.
आणि त्याच्यामध्ये कुत्रे मारत मारे कुत्रे टाकी विहिरीत, तिकडे माणूस काय जाईन.
हा
म्हणजे अख्ख्या एरी पाहून आले का तुम्ही?
सगळं झालं. एक काम करता का, चालतं का माझ्या बरोबर चालतं?
हा
सासवडला जाऊन आलो अगदीच.
चला ना.
मग काय
चला बा तुम्ही समजून सांगा सासूला, सासूला सासूला आहे त्याचं सासरा मेल्यापासून आहे ना, सासू लई लई तोंडावर झाली.
हा यायला बाई माणसं तोंड द्यायचं म्हणलं बेकार काम राहतो
अहो, आमच्या म्हाताऱ्याला म्हणलो नको रानक्या बाईची गाठ, पण म्हाताऱ्याला म्हण बरी बरी बरी.
बर का. माणसाची दोन शब्द बोलता येते, दोन हात काढता येते, ते बरं राहत.
हा ना, आता काय माझं डोकं दावड झालं बुवा. सासू एक पट आहे आणि ती दुप्पट आहे, आता काय सांगायचं.
मग चल जाऊन येऊन काय.
चला बा मा करता चला.
चला.
हॉटेल जेवण होईल ना.
त्याच्या आईला मा तोंडचं पाणी पळालंय तुझ्या तोंडामध्ये तेवढी एखादी.
ए, यायला लाज, ए लाज आहे का तुला काही?
मग आता चाललोय ते संग.
आता आईचा नालायक जाऊ मावल्या तोंडचं पाणी पळालं तुला हॉटेलचं
हॉटेल तर काय सुटलं.
मग आता
उद्या जर तुझ्या बायको मिली तू तुला तू तुम्हाला
आता मेली नाही, निघून गेली का मेली?
आता मला काय माहिती मा तोंडचं पाणी पळाले.
गेली राग राग आई बापाच्या तिकडे जाईन, दुसरं कुठे जाणार नाही.
हा चल ह्या आईचा नालायक सर.
अरे बापरे, हे कधी यायची? किती वेळ झाला? हा, मी तर एक तर जायची तयारी करून बसलोय, गाडी बिडी घेऊन आलो आणि मला म्हणले मी आपल्या नेहमीच्या अड्ड्यावर या. नेहमीच्या तर अड्ड्यावर आलोय, अजून कशी येते काय दिसेना. आली आली
परत आला, तुला काय माहिती? चल पटकन.
आली का?
हा, तो माझा नवरा शोधल मला. त्याच्यावर
नाही, ते शोधत तर असेलच.
गाडी घेऊन आला का?
हा, गाडीच घेऊन आला ना. चल बस गाडीमध्ये, आपण जाऊन निघून पाठदेशील.
बरे पटकन चल.
कसं आहे माहितीये का, ताप नको आपल्याला, पण उद्या रस्त्यात आपल्याला त्रास नको.
पैसे काहीच नाही आणले बरं का, मी सगळं सोनं आणलंय.
हा, बरं झालं सोनं घेऊन आलीस ना. हा, घे दरवाजा लावून.
चांगलं ऊन पडेल तर
हा तेच ना. काय ग तुझं ते ह्या वेळेला शेंगा लावलं चांगलं झाल्या काय भुईमुगाच्या?
गेलं सगळं. एकदम भारी आलं, भारी आलं.
किती झाले?
काय 6-7 पोते निघते.
4 पोती 5 पोती? काय बोलतेस?
हा.
घ्या बरं ते लगेच घ्या
बरं मला एक पोतं नाही आणून दिलंस.
अगं माझ्या नवऱ्यावर आहे ना विकायला नाही.
लगेच छोड नका.
हे बाई, जावई बाप्पू आले ते.
काय हो जावे बापू, बरे आहात ना? काय हो यांना काय झालं?
अहो त्यांची मंडळी आली म्हणे चला माहेरी पाहू आली.
मंडळी
हा राग राग आली,
हा, राग राग आली
कोण?
भांडण झालं दोघांचं.
यांची बायको.
सीमा?
हा,
हा
नाही ती तर तुमच्याकडेच आहे ना.
अहो 2 दिवसापासून माणूस पाहू राहिला सगळ्या येरी भानगडी इकडं
मग आम्ही काल आलोय तुमच्या, आमच्या काय तुमच्या काल
का जावई बापू, काय झालं तर काय मग?
तिकडं.
एक मिनिट, 2 दिवसापासून म्हणजे काय मला कळलं नाही.
ते ना मामी दिवस फोनवर बोलत होती, मी तिला म्हणलो का काल फोनवर बोलत होती कोणा संग?
तिच्या मैत्रिणी वगैरे भरपूर आहेत.
हा मग ती मला लय फिरू फिरू बोलली. मला म्हण तुला काय करायचं करून घे ना, असं करत नाही मारली एक एक सपोर्ट
मग तुम्ही मारली तिला?
हम्म.
नाही मारली, एक बोट नाही लावलं. तिला समजून सांगितलं. मग ती म्हण मला बाहेर जायचं, म्हणलं जाईन सकाळी जाईन संध्याकाळी येईन, नाही तर मला टाइम झाला उद्या सकाळी बारी. 2 दिवस झाले आले नाही म्हणलं, मग तिला घेऊन जा का तिला बोला बाहेर.
ती आलीच नाही इथं.
ना नका ना मेवणे नको टिंगल करू माई मला आहे ना एक गुण आहे ना, एक गुण आहे ना मला
अहो पण ती आमच्याकडे आलीच नाही. अहो जाई बापू असं काय करताय?
आली नाही ना.
मला ना मी काय तू आता टिंगलीचा टाइम आहे का तिला बोला.
नाही नाही असं आली असेल ना.
हे बघा घर उघड आहे, तुम्हाला दिसतंय का बघा कुठं?
हा,
हा
मामी मामी आता तुम्ही मा कवर आणता बा तिला बोला सीमा.
अहो तुमचा एवढाच बायकोवरती जीव होता ना, तर मग कशाला तिला ओरडून बोलायचं?
अहो ती म्हणे मला बाहेर जायचंय.
हा
हा मग तेच तर,
पण गेली कुठं पोर? कधी जायले?
हा
कधी जायले?
2 दिवस झाले म्हणतात ना.
2 दिवस झाले.
अहो, 2 दिवस झाले आणि तुम्ही आता येऊ राहिले काय?
हा
तेच तर.
अहो तिकडे येरी बारवा पाहिल्या आधी, मग आली इकडे.
बरं तिथं
बाई, तिने जीव होतो नाही तिला.
नाही नाही अहो पाहुण्या रावळे कडे फोन केले आम्ही सगळे केले
तर ती घाबरते जीव द्यायला, तशी नाही करणार.
हा,
हा का?
आजूबाजूला बघितलं तिकडे कुठे विचारून?
सगळं.
सगळं बघितलं बारी एक गावातलं एक घर सोडून सोडलं नाही.
ते
मलाच माहिती नाही.
आम्ही बसेल होतो तिकडे, तो आला मग माई बायको गेली.
ऐका ना, साडी कोणती घालेल?
आता मी काय बारीक कशी साडी घातली ती घरी ना आता कशी साडी घातली का गाऊन घातला का?
फोन करा बरं, फोन कर.
मी फोन करते थांबा.
तिला काय अक्कल नाही बाई.
हॅलो हा सीमा, कुठे आहे तू? काय, गंगाराम बरोबर
हं?
पळून गेले? अगं पण तुझा नवरा इथे आलाय काटा काळजीने. तुला कोणी सांगितलं एवढं टोकाचं पाऊल उचललं, मला सांग बघू.
अरे
हा.
त्याला मोठं बेकार झालं.
तो वाटोळच झालं गाड्या.
अरे
अहो अहो, सांभाळा स्वतःला.
अरे अरे, अरे. नाही नाही, चक्कर आले, चक्कर आले त्याला.
अहो
त्याला चक्कर आली बाई.
अहो, स्वतःला सांभाळा.
खाली बैस, खाली बैस, खाली बैस, खाली बैस, खाली बैस.
हॅलो, हे बघ सीमा, जे काही असेल ना तू प्लीज लवकर घरी ये प्लीज.
काय बुवा, लय कठीण झालं हो. हं? हं?
अहो, पण मग एवढं एवढं शिल्लक गोष्टी मांडत असेल
हा.
अहो सोन्यासारखा नवरा टाकून अन कुशाल गेली.
हे.
अगं तुझ्या नवऱ्याला चक्कर आली, ऐक तरी माझं.
हं? यायला.
नाही येणार?
गेली मग.
ठेवतो फोन केली. काय झालं?
ठेवला तिने फोन. नाही म्हणे, तो माझ्या तुला संशय घेतो, लय मला सारखा सारखा मारतो, प्रेम करत नाही काय नाही, नुसतं मला असं कुचकासारखा करतो.
कोणाबरोबर पळून गेली? कोणाबरोबर?
गंगाराम.
तो कायम आमच्या घरी राहता काय त्या गंगारावर तिला म्हणलो कशाला फोन करते.
तुम्हाला माहित नव्हतं का?
माहिती होतं परत तुला माहिती आहे ना.
मग आमच्या कानावर घालता नाही आलं काय?
काय नाही, एवढा एवढा तो गंगाराम. हा
मस्त मस्त काय तुम्ही म्हणा तू संशय खातो, तू आमच्या मनुष्याचं खातो.
अरे पण पुरुषांची काय कमी होती का? त्या 2 फुटला केला त्यांनी.
हा
हा.
हा ना.
नाही नाही, मग तिचे कान चोळले असेल ना आपण आधी.
अरे काय तो किती आहे तो, चांगला तरी आहे तो.
तो मी काय म्हणतो, ती पळून गेली याच्या अर्थ तुमचा लय सपोर्ट असेल तिला.
अहो अहो, आमचा सपोर्ट आम्ही इथे असतो का मला सांगा, मग तिच्याच बरोबर असतो ना आम्ही.
हा आमचं कशाला?
तिच्या बरोबर एका बरोबर काय ती तिघी तिघी जास्त काय?
अहो, सोन्यासारखा नवरा टाकून दिला आणि ईदभर नवरा माग पळून गेली.
आता तिला कोणी शिकवावा?
हं?
यांचं काहीतरी झालं असेल. रोज ते सांगायची, रोज मारहाण करते.
काय नाही मी अगं मेवणे काय झालं नाही आता काय सांगायचं वगैरे चालूच राहते गाडगाला गाडगा माडकाला माडका एवढा कोण टोकत नाही घेत असतं का?
मग काय,
आता मी काय करायचं मला मला आईने कोण बायको देणार आहे?
हा? तुम्हाला सोन्यासारखी बायको व्यवस्थित सांभाळता नाही आली.
सांगा बरं त्या वयामध्ये.
नाही नाही, आता आता त्याला कायची बायको होत.
नाही नाही, पण सोन्यासारखी बायको होती ना, गोरी चिट्ट बायको होती, सांभाळता आली नाही तुम्हाला.
अगं तसं नाही मेवणे, आता मला एवढं पुढे हातावर सगळं
हातावर काय भाकरी.
खाणं पिणं
मग हातानच करावं लागेल.
हॉटेलवर कवर खाणार आहे खाऊ खाऊ शेवट घरीच यावं लागेल.
मग काय दुसरं काय इलाज?
तुमची ना एक स्वभाव काय माहितीये का तुमचा, तुम्हाला राग आला ना की तुम्ही डायरेक्ट हातात जे येईल ते तुम्ही तिला धरून मारता.
हा
हे तिने आम्हाला खूपदा सांगितलंय.
नाही नाही, आहे हा कोडीचाच आहे थोडासा.
मग
हाय ना मग.
2 दिवस झाले तुम्ही आत्ता घरी आले आम्हाला सांगायला.
पण नवरा बायकोचे भांडणं त्या ताबडतोब जायचं यायचं माहेरून.
मग हा, अरे त्या भांडणातूनच तर नवरा बायकोचं प्रेम वाढतं. हा, इथं पळूनच गेली दुसऱ्या सोबत, हिचं प्रेमच दुसऱ्या सोबत झालं.
ए भाऊ,
ते लग्नापासून तिचं असं टुरफुर टुरफुर टुरफुर
तो पण नाही धड दिसायला नाही काय.
नाही नाही,
चालू आहे.
नाही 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 नाही, बघ आता.
लग्नाच्या आधी लय चांगली होती आमची पोर. हा
हा, कधी उंबरठ्याच्या बाहेर नव्हती पोरगी. हा,
हे आता काहीतरी थोडस त्रास दिलेला असेल ना म्हणून ती तशी झाली.
तू एक कर आता. ए
तुमच्यात तर काही प्रॉब्लेम नाही ना कुठला पण?
कोणता? एकदम एकदम क्लिअर आहे मी.
ए, त्या ठकीला पाहायचं आहे दुसरा नवरा.
अगं बाई, पण 4 वेळा फोन करायची ना, मानावर दारू पण रोज हाणत.
ठकी करून घे तू, ठकी करून घे.
हा लय काळी ती
नाही नाही, मी काय म्हणते आता तुमच्या, नाही ना, मला काय
ठेकेला दोन पोरं किल्याची ठेके किल्याची.
अरे तुला भाकरी तुकड्याची सोय होईन ना.
बोलायचं आहे, तुमच्या लग्नाला 3 वर्ष झाले, अजून काहीच मूल नाही. तुमच्यात काही प्रॉब्लेम तर नाही ना? ते दुसऱ्यांच्या मागे गेली ते
हा असं वाट.
अहो मामी तपासून पहा, मला काहीच नाही
काय तपासू बघू आम्ही काय डॉक्टर आहोत?
हा आम्ही काय तपासायचं, तुम्ही जायला पाहिजे ना दवाखान्यात.
काहीच नाही काहीच नाही. मीठ लय ठणठणीत नाही, लय ठणठणीत.
बरं आता समजा मा जर काय फॉल्ट असता तर ठेकेला कसं काय पोर झालं असतं?
काय
हा, पण त्याचे ते दोन्ही पोरं.
हा,
ठेकेला
म्हणजे
म्हणजे तुम्ही आधी होते ना आधी.
कसं
तुमचं हे प्रकरण तिला माहिती असणार सीमाला, म्हणून ती
हा,
ठेकेचा नवरा मेले, तुला दोन पोरं काढले.
निघून गेली.
लय उपकार केले की.
हा, तिने चांगलंच केलं मग.
हम्म.
हा,
नाही नाही,
आणि ते पोरं म्या काढले,
चांगलंच केलं तिने मग.
हा
नावर याच्या टाकली.
हम्म.
म्हणजे
मग
हा सर,
याच्या नावावर आहे ते.
हा म्हणजे हा.
म्हणजे तू काढायला आणि मी सांभाळायला का?
हे देवा यांचं सगळं
अरे ठेकेला तो ना नाव घेतलं का पोरं माझे यायचे मावानी यायचे.
हा,
म्हणजे टकीनी यांच्यासोबत लग्न केलं काय?
याचं नाव फक्त
अगं पोरं यांचे नाव त्याचं यांचं कसं देणार ना, म्हणजे तुम्ही
म्हणजे नाव लावलं काय?
हा, काढायला हान पण नाव मावाले.
सगळा बरोबर प्लॅन केलात नाही का?
म्हणजे बर का, हे तिघ सारखे दिसत आहे.
मग निघा निघा ना आमच्या दारात,
कोण तिकडे सारखं
नाही
तुम्ही कशाला आलात मग इथे?
मामी तसं नाही, आपलं साईड थोडं बोलणार ते.
हा
नाही नाही, तुम्ही आहे ना बरं का हो, यांची पोरगी सुद्धा आगावत होती.
हा, तुमचं सडतोड बोलणं ऐकलं, तिने जे केलं ते चांगलंच केलं, तुम्ही निघा आता इथून.
कायचे आगाव
ते काय
यांची पोरगी म्हणजे तुमची कोण?
हा.
बरं मामी जाऊ, ओ मामी जा,
तुमची कोण?
नाही नाही,
हे असं आहे.
ओ मामी जाऊ द्या, झालं ते झालं, पण मला लग्नाचे पैसे भरून द्या.
का? काचे पाहिजे? आता 3 वर्ष झालं. हा हा, भावचळे काय?
लग्नाचे पैसे 3 लाख रुपये गेले.
3 लाख
हा, यादाना घेईल
3 लाख.
हा
त्यांना.
आणि पोरीने एवढा मार मार खाल्ला तुमचा, त्याचं काय?
काय मार खाला, काय मार हा जेवढा मार खाला तेवढं घरातलं खाल्लं तिनं, दाण्याची थपी हटवली.
या असं बोलणं अंगावर येतात.
हा, एवढं खाऊन करून अशी बनवली होती काय?
हो
हा, आमची इकडे उलट पोरगी जाड होती, तुमच्या इकडे जाऊन एकदम
बघा तर तशी बारीक
तुम्ही मार का फॉल्ट काढला म्हणे तू काय कमजोर असेल.
पातळ झाली.
फॉल्ट.
काय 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 कमी आहे त्याच्यात?
हा, काय कमी? ठकीला पोर झाले, हिला का नाही झाले मग?
अगं तुला नाही माहिती, अय
आणि आधी तर यांनी लपून ठेवलं.
हो
पोरपट्याच नावलट्याच होत, आमच्या आमच्या खोटी वेगळंच आहे.
हा
हो, निघा तुम्ही आता इथून
पोरपट्याचं नावलट्याच मामी
हा,
आमच्याकडून.
हलणारच नाही.
हलणार नाही.
गाव गाव नका करू.
पैसे टाक, पैसे टाक.
हा.
कसले पैसे, कसले
हा,
हा 3 वर्ष 3 वर्ष 3 लाख भेटलं काय?
पैसे? हा, आणि तुम्ही
3 वर्ष आमची पोरगी ठेवली नाही का तुमच्याकडे?
हा ते मला 3 महिने वापस राहिले नाही.
काय शेण खाल्लं काय?
ए,
हा, 3 महिने 3 वर्ष लग्नाला.
नाही, तिने अन्न खाल्लं, तुम्ही काय शेण खाल्लं? हा,
मामी रोबाबना करू, पैसे टाका का मग
पैसे टाकणार नाही,
मग
नांदाय चाला तुम्ही,
नाही टाकणार.
तुम्ही काय आपली पोर नाही
हा
नांदाय चाला
होऊन राहिली
हा.
कोण?
तू.
अगं बाई, याचं काही तोंड आहे की काय?
का म्हणे? काय अहो, लाज वाटत ना सासूला.
हा, नांदायला चला म्हणे. हा हा, काय जिभेला काय हाड आहे की नाही तुमच्या?
सासू माई मग त्याला काय सासू सासू
नाही तर तिला पाठवा, ती दुसरी पाठवा मग.
काय?
नाही तर हिला पाठवा.
हा
हा, मा नवरा सोडू का तुमच्या मागे येणार का मी?
बर
माझ्या
अरे
मामी, हो मामी, तुमच्या नावावर तर वारेलच आहे ना,
सोन्यासारखं नवरा सोडतो, तुमच्या मागे पळेल काय?
हा
मी सांभाळतो तुम्हाला त्याला.
हा, काय गरज नाही.
मी नेणार सासूला, नाही
हा.
ए बाई, भाऊ चालत नाही.
तर इकडे घर जावं राहीन, घर जावंच राहीन.
अगं बाई, घर जावई
तुम्हाला कमजोरपणा समजली ना, दाखवतो संध्याकाळी
तुला? अगं एकेरीवर आला हा तर हा माणूस.
जाऊ दे बाई, घर जावई करून ठेवलं.
तुला, संध्याकाळी मी
अगं अगं पण
ए, मग मी जाऊ का? आम्ही दोघ जण.
नाही नाही हिला उचलू लागा.
मा म्हण काय ऐक ना,
हा
मा कोण तुम्हाला ना एक क्वार्टर झालं.
एकेरी भाषा बोलायला लागले हे.
हा.
गेट ठेवून इथं तसं आपलं शेण भरायला कोणी गायांचा मस्त काय आपल्या
कोण शान मोकळा नाही मी, 50 बिघाचा भाग आहे रे.
गडी ठेवण्यापेक्षा हेच बरं ना.
हा ठेव
नाही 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 नाही, मला नकोय तू बाबा. जयफुले बोलला तुम्ही, निघा आता, पोरगी भेटली.
पैसे टाक.
पैसे देणार नाही, देणार नाही, देणारच नाही.
पैसे टाक. का नाही येणार?
तुम्हाला काय करायचं ते करा,
का नाही येणार?
काय काय
समजलं ना?
का नाही येणार?
एवढं काय आवाज आहे?
बाईच्या अंगात धावून
का नाही?
ए,
का नाही?
येतं, तुम्हाला काय लाज लज्जा काय
हा?
हा.
वाटतं की नाही? हा
बायला बायला घ्यायचं
जाऊ द्या.
हा,
वाढ वाटतं.
हो, राहू द्या
हा?
बाईला कसं
त्याला.
बायला घ्यायचं वाढ
हो
काय काय
ना
हो,
घ्यायला गोड वाटलं मला?
म्हणजे.
हा,
हा हा
राहू द्या त्याला.
दारू पिऊन आले, फोन कर ग पोलिसांना.
हा, तुम्ही आम्हाला काय कमी समजता
हा, कर कर.
नाही नाही.
काय?
सगळा कायदा बाय
हा.
हा, बाहेर करून टाकल.
कुठे माझं खबर तुका सगळा कायदा बाय का बाय सगळा कायदा माझं कोण बाय.
अहो पण लाज वाटत आहे तुम्हाला?
काय काय समज.
सासूला म्हणतात चल माय बरोबर.
हा, मग त्याला काय होतंय?
मग.
हा?
हा.
हा, मग मी हाताने करू का? मी हाताने कर.
हाताने करा आणि खा.
हा, मला हाताने जमत नाही. चल.
हा.
नाही.
नाही जमत म्हणजे? अरे
चल
ए,
अरे अरे या माणसाचं- अरे अरे मला वाचवा, मला वाचवा, अरे वाचवा मला.
चल चल चल. जेवणच आहे नाही, जेवणच आहे.